सासूच्या रागामुळे सोडले घर. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण एक दिवस मनोजची आई मोठ्या आवाजात मनोजला हाक मारून बोलावते. घाबरलेल्या आवाजात ती म्हणते, तुझ्या बायकोला समजावून सांग. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचा छोटासा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते आणि आम्ही तुमच्यासाठी अशाच हृदयस्पर्शी आणि महत्त्वपूर्ण कथा घेऊन येत राहू. तर कथेला सुरुवात करूया. मनोज स्वतःला खूप भाग्यवान समजत असे, कारण त्याला शीला नावाची खूप चांगली पत्नी मिळाली होती. मनोजची पत्नी शीला आणि त्याची आई खूप चांगल्या प्रकारे जुळवून राहत होत्या. दोघींचं नातं जणू आई मुलीसारखं होतं. शीला आपल्या सासूबाईंसोबत मुलीसारखं वागायची, कधी रुसायची, कधी हट्ट करून आपल्या गोष्टी मान्य करून घ्यायची. मनोज घरातील एकुलता एक मुलगा होता. त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण घरातील शांतता आणि प्रेमामुळे तो मेहनत करून कुटुंबाचा सांभाळ करत होता. सासू सून यांच्या या सुंदर नात्याची चर्चा आता सगळ्या नातेवाईकात आणि शेजाऱ्यांमध्ये होऊ लागली. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण एक दिवस मनोजची आई मोठ्या आवाजात मनोजला हाक मारून बोलावते. घाबरलेल्या आवाजात ती म्हणते, तुझ्या बायकोला समजावून सांग, मी खूप सहन केलं, पण आता मला हे सहन होत नाही. शीला तिथेच येते आणि विचारते, आई काय झालं? काही चूक झाली का माझ्याकडून? पण सासू उत्तर देते, तू गप्प राहा, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. मनोजच्या आईने ठरवलं की ती आता गावाला जाईल. तिने हट्ट केला की तू मला माझ्या भावाकडे सोडून दे, मी इथे राहू शकत नाही. मनोज आणि शीला तिची मनधरणी करतात, पण ती ऐकून घेत नाही. शेवटी मनोजला तिला गावाला सोडून यावं लागतं. 2 दिवसानंतर मनोज आणि शीला गावाला जातात. शीला जशी सासूबाईंना भेटते, सासू रागाने म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची? मी मरून गेली तरी तू माझ्याजवळ येऊ नकोस. हे ऐकून शीला जोरजोराने रडू लागते. सासूबाई तिचं ऐकण्यास तयार नव्हत्या. मनोजच्या पत्नीने एक योजना आखली. तिने मनोजला सांगितलं की तू माझं ऐकून घे, तू आईंना सांग की मी पायऱ्यांवरून पडले आहे आणि 5 दिवसांपासून त्यांना आठवत आहे. मनोज गावाला जातो आणि ही गोष्ट आईला सांगतो. सासूबाई घाबरून फटाफट तयारी करतात आणि मनोज सोबत घरी परततात. घरी पोहोचताच त्या शीला असं नाव घेऊन धावत जातात आणि तिच्या गळ्याला मिठी मारतात. शीला सासूबाईंच्या गळ्यात पडून रडते. नंतर ती म्हणते, आई, जर तुम्ही आम्हाला इतकं प्रेम करता तर का आम्हाला सोडून गेलात? आम्ही तुमच्याशिवाय अधुरे आहोत. सासूबाई म्हणतात, त्या दिवशी मी तुझ्या आणि मनोजच्या बोलण्याचं ऐकलं. तू म्हणत होतीस की आम्ही आता मूल नको होऊ द्यायला पाहिजे, कारण आता आपण व्यवस्थित त्याची काळजी घेऊ शकणार नाही. माझ्यामुळे तुम्हाला अनेक गोष्टींवर तडजोड करावी लागते असं मला वाटलं, त्यामुळेच मी तुमच्यासाठी इथून दूर गेले. शीला रडत म्हणते, आई, तुम्ही असं पुन्हा केलं तर आम्ही कधीही मूल होऊ देणार नाही. तुम्ही आम्हाला कधीच ओझं वाटत नाही.
मनोजही म्हणतो, आई, कुटुंब हे सर्वांना एकत्र ठेवूनच मजबूत होतं. तू आमच्यासोबतच राहणार आणि आमच्या आनंदाचा भाग होणार. त्या दिवसापासून सासू, सून आणि मनोज आनंदाने एकत्र राहायला लागले. मित्रांनो, आकाशातील ग्रह पृथ्वीवरील माणसावर काय परिणाम करतात किंवा नाही हा वादाचा विषय होऊ शकेल, परंतु माणसे एकमेकांबद्दल जे ग्रह करून घेतात ते मात्र माणसाच्या जीवनावर निश्चित परिणाम करतात. याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर ऋणानुबंध या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त.